सुधागड तालुक्याचे लाडके नेतृत्व आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे यांच्या प्रेरणादायी पुढाकारातून तीस ऑगस्ट रोजी वैतागवाडीच्या भूमीत महाराष्ट्राच्या पारंपरिक लोकपरंपरेचा शक्तितुरे नाच जागर कार्यक्रम उत्साहात पार पडला. संदेश शेवाळे युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित हा कार्यक्रम कोकणातील श्रद्धा, परंपरा आणि लोकजीवनाचा सजीव आविष्कार ठरला. प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभला आणि परिसरात सांस्कृतिक चेतना जागृत झाली. शेवाळे यांनी सांस्कृतिक संवर्धनाला राजकीय नेतृत्वा इतकेच महत्त्व दिले असून त्यांच्या नेतृत्वाखाली कलाकारांना व्यासपीठ, तरुणांना प्रेरणा आणि गावकऱ्यांना अभिमानाची भावना मिळाली आहे. या पारंपरिक नृत्यशैलीतून मातृशक्तीची आराधना, शौर्याची गाथा आणि समाजातील एकात्मतेचा संदेश प्रभावीपणे सादर करण्यात आला. शेवाळे यांच्या प्रयत्नामुळे ही परंपरा नव्या पिढीपर्यंत पोहोचत आहे.